चाकण औद्योगिक परीक्षेत्रामधील नामांकित कंपनी CI automotive India limited कंपनीमध्ये वेतन करार खेडचे आमदार बाबाजी काळे व कामगार नेते सचिन आहिरे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न. चाकण CI automotive India limited कंपनीमध्ये आज चौथा वेतन करार झाला. या नवीन वेतन करारमध्ये 15,866 CTS पगार वाढ करण्यात आली. यामध्ये खालील मान्यवरांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमास आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय आमदार, उद्योग राज्यमंत्री, राष्ट्रीय कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सचिन भाऊ आहिर, तसेच खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार बाबाजी शेठ रामचंद्र काळे, प्रदेश सचिव ईश्वरजी वाघ, संघटनेचे उपाध्यक्ष विजूभाऊ काळोखे, सुनील भाऊ आहिर, ऐश्वर्याताई, बाकी कंपनीतील लीडर तसेच इतर मान्यवर आणि व्यवस्थापनाच्या वतीने उपस्थित असलेले Shri Menon sir, Shri Kadaskar sir, Shri Vaidya sir, Shri Vaibhav sir, Shri Chirag sir, Jatin sir या सर्वांनी आपला बहुमूल्य वेळ या चौथ्या वेतन करार साईनअपच्या कार्यक्रमासाठी दिला. सर्वांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्व कमिटी मेंबरतर्फे व कामगार बंधूकडून आभार मानण्यात आले. युनियन कमिटी राहुल पाटील अध्यक्ष, राकेश नलावडे उपाध्यक्ष, उमेश ठाकरे जनरल सेक्रेटरी, संदीप टिटवेकर खजिनदार, संदीप बोदडे सदस्य, तुकाराम पाटील सदस्य, कपिल दाभाडे सचिव, तसेच दुसऱ्या कंपनीमधील युनियन आणि लीडर शशिकांत भाऊ आहेरकर, शाखाप्रमुख आहेर साहेबराव कडुसकर या सर्वांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कामगार एकजुटीचा विजय असो. जय हिंद, जय महाराष्ट्र या घोषणा देऊन CI automotive India कंपनीमध्ये जल्लोष साजरा झाला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव, पुणे.